पोहोचलो. प्रॉब्लेम असा झाला की ही ओढणी वेगळ्याच ड्रेसची आहे.
Open sunroof.
होत. वाव.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. पहाटेचे पाच वाजतायत आणि आज आहे सत्तावीस एप्रिल शनिवार, बाप्पाची चतुर्थी, sankashti chaturthi आणि आम्ही निघालो आहोत दगडूशेठला. अगदी साडेचार वाजता आम्ही उठलो आहोत. बघू शकता की सोसायटीतील वातावरण पहाटेचं कसं असतं.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. पहाटेचे साडेपाच वाजून गेलेले आहेत. अहो किती वाजले? पावणे सहा होत आहेत. आम्ही पाच वाजता घरातून बाहेर पडायचं ठरवलं होतं. अगदी साडेचारला उठलो आहोत आणि आम्ही निघालो आहोत आपल्या पुण्याच्या आराध्य देवताला म्हणजेच दगडूशेठना. आणि आज आहे बाप्पाची चतुर्थी. तर चतुर्थी आहे आणि आम्हाला आमची नवीन गाडी बाप्पाच्या आशीर्वादासाठी घेऊन जायचं आहे. तर चला आजचा व्लॉग हा कंटिन्यू बघत राहा. आता मी गाडीत बसते आणि मग बोलते तुमच्याशी. चलो. पाच छप्पन्न होत आहेत. I think आम्हाला साडेसहा वाजतील पोहोचायला. आणि ठीक आहे, गाडी मंदिराच्या अगदी जवळ लावायला देतात की नाही काहीच माहिती नाहीये. तर चला मैत्रिणींनो बघूया की दगडूशेठच्या इथे कशा प्रकारे पूजा केली जाते किंवा गाडीला कुठपर्यंत पूजेसाठी आतमध्ये घेतलं जातं, म्हणजे तिथे आसपास घेतलं जातं, परमिशन दिली जाते. चलो. काय खुश आहेत, काय बोलायलाच नको. आ? आणि इकडे बघा पाठी
अम्युनिटीचा पुरेपूर फायदा.
मस्त मूनरूफ ओपन केलंय आणि छानपैकी झोपलाय. याला ना याची झोप कंप्लीट होणं जास्त गरजेचं वाटतंय. तुम्हाला चला कुठं चालायचंय, मी आपलं झोपतो. छान मस्त फील आहे, पण एकदम भारी आहे गाडी, एकदम स्मूथ अशी. वातावरण खूपच भारी वाटतंय सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर. आणि मला असं वाटतंय मी ना माझ्या न्यू कार मध्ये गोरी गोरी वाटतीये, म्हणजे फ्रेश फ्रेश दिसतीये एकदम. पोहोचलो आम्ही, अगदी शनिवार वाड्याच्या जवळ आहोत. अय्यो गा गर्दी आहे खूप सारी. I think आम्ही चुकीच्या दिवशी आलो. चतुर्थीमुळे भयानक गर्दी आहे, त्यामुळे मला नाही वाटत की गाडी मंदिराच्या जवळ लावायला परमिशन देतील.
म्हणत होतो तुम्हाला.
बॅरिकेड्स आहेत आणि चतुर्थीची भयानक मोठी लाईन दिसतीये, म्हणजे गर्दी आहे, त्यामुळे आज गाडी इथे लावायला परमिशन नाही देणार. अदरवाईज ही रिकामी जागा आहे ना इथे, तिथे गाडी लावायला परमिशन देतात आणि गाडीची पूजा केली जाते. जाऊ राहू दे, आपण नंतर कधीतरी येऊ. गणपती बाप्पा.
आता आम्ही आहोत लक्ष्मी रोडला. प्रॉब्लेम असा झाला की चतुर्थी असल्यामुळे गाडी नाही मंदिराजवळ लावता येणार. मी दाखवलं तुम्हाला की गर्दी आहे खूप. तर आता आम्ही दर्शन करून येणार आणि जाणार घरी. ठीक आहे, ॲटलिस्ट दगडूशेठला तरी पहिली ट्रिप म्हणून दगडूशेठला घेऊन आलो, पहिलीच ट्रिप गाडीची. यातच आता खुशी आहे. पूजा तर ऑलरेडी खूप ठिकाणी झाली आहे, जसं की तुम्ही पाहिलं ब्लॉगमध्ये. चला, चांगलीच गर्दी आहे.
अगदी सकाळी लवकर येऊन सुद्धा sankashti chaturthi असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे इकडे.
आम्ही आत्ताच मंदिरातील एका कर्मचाऱ्यांना भेटलो आणि त्यांनी इतकं सुंदर सांगितलं की तुम्ही आज थोडी गर्दी आहे त्यामुळे गाडीची पूजा करून नाही मिळणार, पण तुम्ही उद्या सकाळी पुन्हा आलात तर प्रॉपर अगदी मंदिराच्या जवळ गाडी घेऊन पूजा केली जाईल. पण आम्हाला ना गणेशाची छोटी गाडीत लावायला मूर्ती घ्यायची आहे, तर म्हटलं आज चतुर्थी आहे, आजच्याच दिवशी घ्यायची. आणि हो, त्यांनी हेही सांगितलं की तुम्ही ती मूर्ती घेऊन दर्शन लाईन मधून आतमध्ये आलात तर गुरुजी मेन बाप्पाजवळ ठेवून त्याची पूजा करून देतात आपल्या गाडीत ठेवायला. चला मग आम्ही आलो आहोत इथे मूर्ती घेण्यासाठी.
तुळशीची आहे. अजून मोठी ती एवढी एवढीच ओके ना?
खूप अशी मोठी पण नको प्रवीण, सुंदर आणि अशी छान छोटी.
ती कशी वाटते?
अ, हा कोणता धातू आहे?
वन ग्राम मध्ये आहे, सिल्वर प्लेटेड,
काय प्राइस आहे त्याची?
सातशे पन्नास. हे पण निघालंय ना, हे बघा.
आणि हा
सेम प्राइस आहे. काय नाही, काय निघणार नाही साहेब.
हा पण सेमच प्राइस.
हे बघा ना, लूज झालंय. लूज आहे, चिटकवलेले आहेत ना, मग ही जसं आहे ना अशीच राहणार.
सुंदर आहेत मूर्त्या.
आहे याच्यामध्ये अजून
साडेसातशे. आणि हे हे कितीचं?
साडेनऊ.
साडे नऊशे. स्टोन वगैरे आहे त्याला प्रॉपर, म्हणून कदाचित.
दगडूशेठच्या अगदी समोर असणाऱ्या मूर्तींच्या शॉपमध्ये आहोत आम्ही आणि तिथून दिसणारा सुंदर असा व्ह्यू खूप छान. तिथून दर्शन होत होतं बाप्पाचं, म्हणजे मूर्ती एकदम क्लिअर दिसत होती. तर बघू शकता किती छान फील होत आहे.
मोदक घ्या, मोदक. मोदक पंच पंचवीस रुपयाला एक उकडीचा मोदक. चार.
नवीन कारमध्ये आम्ही बाप्पाची म्हणजे दगडूशेठची स्थापना करणार होतो आणि त्यांच्यासाठीच नैवेद्य म्हणून उकडीचे मोदक घेत आहोत इकडे.
वेगळी छान याच्यापेक्षा, सगळ्यांच्या भारी तोच आहे.
त्याला काय तुम्ही टेप लावून देणार मला त्यापेक्षा ते ते
पण आपला दगडूशेठ दगडूशेठच छान वाटतात
ते जाऊन आपण तिथं हे करून घेऊ.
हे. आणि हे दगडूशेठ पण चांगले वाटतात हे, पण याचं फिनिशिंग वगैरे.
प्राईस जरा जास्त मोठी आहे. हे कितीचे हो?
ओ ही द्या ना फायनल करून चांगल्या रेट मध्ये जरा. चला हीच घेऊन टाकूया.
मूर्ती घेऊन झाल्यानंतर इथे व्ही आय पी पास घेत आहोत, कारण मूर्तीला आम्हाला अगदी देवाच्या जवळ म्हणजेच दगडूशेठच्या चरणाशी ठेवून पूजा करून घ्यायची होती.
आलेलो आहोत आम्ही दर्शन घेऊन आणि व्ही आय पी पास घेतला होता आणि मूर्ती हीच घेतली फायनली. हिची छानपैकी अगदी दगडूशेठच्या जवळ घेऊन पूजा करून दिली जाते आणि त्यांच्याकडून दुर्वा, गुलाबाचं फूल आणि पेढ्यांचा प्रसाद सुद्धा दिला जातो. तर चला आता मूर्ती लावून घेऊया इथेच बाप्पाच्या दारातच आणि मग निघूया. चलो क्लीन करा प्रॉपर पहिलं खाल खालचा पार्ट. हे इथं काय असतं हे?
इथंच लाव काय, स्पीकर आहे ते, त्याच्यावर नाही लावू शकत.
ओके हा, मग जरा अलीकडे घे ना अजून, स्पीकरला एकदम चिटकवून.
चालतंय की
ओके का तुम्ही बघा, किंवा पाठीमागं अजून थोडस नको ना.
जास्त पाठीमागं नको, इथं बरोबर सेंटरला इथं लावून टाक.
हा लावा. आणि छानपैकी बाप्पासाठी मोदकांचा प्रसाद आणलेला आहे, उकडीच्या मोदकांचा, तोही स्वतःच्या रुमालानं गाडी पुसणं चालू आहे. इतकी काळजी घ्यायची चालू आहे, काय बोलायचं आता. त्यांनी टेप वगैरे लावून दिलाय आणि फायनली ही मूर्ती सहाशे एक्कावन्न रुपयाला दिलेली आहे. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती श्रीमंत श्री दगडूशेठ
मोरया, प्लीज सरळ लावा.
सरळच आहे.
हलवाई गणपती की जय. तर गणेशाची स्थापना चतुर्थीच्या दिवशी आमच्या कारमध्ये झालेली आहे, तीही दगडूशेठची आणि दगडूशेठच्या आशीर्वादाने.
तुम्हाला नाही वाटत मध्ये येते तुमच्या डोळ्यात?
नाही नाही काय नाही काय नाही काय नाही.
नाही छान मस्त. आणि आपण त्याला दुर्वांचा हे करूया, दुर्वा देऊया आणि मोदकांचा प्रसाद. हे घ्या धनी, देवाला दाखवा, आपण ही खाऊया आणि मग निघूया.
फ्रीज कुठे आहे आपल्या गाडीचं?
आमच्या गाडीची स्क्रीन बघा केवढी मोठी आहे, इथून तिथून. Wow super. तर हे असे उकडीचे मोदक पंचवीस रुपयाला एक. चला
जिंदगी घासात काही कोंबून.
मी करते तसं आहे.
नाही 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 नाही.
म्हणजे मी करते त्यापेक्षा टेस्टी आहे असं तुला म्हणायचंय.
होय
हम्म
होय.
असल्यानं करूनच नाही घातलं पाहिजे. याच्या कणकीमध्ये थोडस ना मीठ जास्त आहे, मीठ जास्त पडलंय.
करेक्ट.
चलो निघूया आता. आम्हाला यायला आठ वीस पंचवीस झालेले आहेत आणि वेळेतच राधा आलेली आहे. आज मी तुम्हाला आमची राधा दाखवणार आहे. राधा नको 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 म्हणते, तिने दरवाजा बंद करून घेतलेला आहे. बघा किती वेळेत येते ती, अगदी लवकर सकाळी सकाळी. आणि माझ्या ना चिनी गुलाबाला फुलं लागली आहेत. हे बघा, वेगळाच आहे चिनी गुलाब हा. हा मी आणलाय ऍक्च्युली हे जे दोन रिकामे आहेत यामध्ये लावण्यासाठी, पण अजून त्याचं लावून लावणं झालंच नाही. आणि हे मात्र हे बघा मट माठ, माठामध्ये आहोंनी हे बेलाचं झाड लावलेलं आहे. तीन पानाचा बेल आहे हा, मस्त. आणि ही सदाफुली. अजून एक मी रोप आणलं होतं ना ते प्रीतीच्या रूम मध्ये, हे बघा.
आल्यानंतर लगेचच मी कामाला लागलेले आहे. चतुर्थी जरी असली आज तरी आमच्यापैकी कोणाचाच उपवास नाही आहे, त्यामुळे स्वयंपाक वगैरे सगळं करणं अजून बाकी आहे. पण मी इकडं त्या अगोदर ओट्यावरून एक कपडा मारून घेतला.
हा मी स्टिच करून घेतलेला ड्रेस आहे, छान आहे ना, मला आवडतो खूप. पुण्यातून हा कपडा आणला होता आणि ही ओढणी वेगळ्याच ड्रेसची आहे जी मी वेगळ्याच ड्रेसवर घेतली आहे. हा ऍक्च्युली सव्वीस जानेवारीसाठी बनवला होता. आणि अजून एक मला दाखवायचं आहे, याच्यावरती मॅचिंग ही जी पर्स आहे, ही पर्स कोणत्या कंपनीची आहे माहिती आहे? एच एन एम ची पर्स आहे ही. आणि ही जर्मनीवरून आणली आहे माझ्या दिराने, ज्याचं लग्न झालं ना आत्ता परवा, परवा म्हणजे लास्ट मंथ मध्ये, आज सत्तावीस आहे, तीस तारखेला एक महिना होईल, तर त्याने जर्मनीवरून गिफ्ट म्हणून आणलेली आहे.
जर्मन.
छान आहे ना, मस्त आहे. चला आता ना पावणे नऊ होत आहेत. पहिलं कडक कडक चहा हवाय. आम्ही एवढं जाऊन आलो पण आम्ही चहा घेतलेलाच नाहीये. आता चहा घ्यायचा, ब्रेकफास्ट करायचा, कारण उपवास वगैरे काही नाहीये. आणि मग साग्र संगीत देवाची पूजा करते मी चतुर्थीची. चलो, लावलेले बाप्पा हे सुकलं तर ना आम्ही पुन्हा आता निघालो आहोत दोघ जण. मला आहोंनी आता जस्ट या गाडीचे गिअर समजावले. आणि हो, आमची गाडी ऑटो नाहीये, गिअरवाली आहे आणि एकदम इझी आहेत गिअर, समजले मला. I ten सारखे नाहीयेत, थोडाफार बदल आहे. आमच्या कारची टूर तुम्हाला मला द्यायची आहे आणि म्हणजे थोडक्यात काय की काय काय फीचर्स आहेत, कोणतं मॉडेल आहे, किती प्राईजलाही मिळाली आहे, हे या सगळ्या गोष्टी. तर आहोंचं असं म्हणणं आहे की ही सगळी इन्फॉर्मेशन मी देणार आहे बरं का, तू नाही द्यायची तर मी देणार आहे. तर ठीक आहे, कधी देणार आहात आहो?
उद्या देऊया.
<laughs> आम्ही ना अ, पुन्हा शोरूमला निघालो आहोत. अ, काय काम आहे आपलं?
ब्ल्यू लिंक ऍक्टिव्हेट करायला.
हा, तर ब्ल्यू लिंक ऍक्टिव्हेशन करायचं आहे. ब्ल्यू लिंक ऍक्टिव्हेट करणं म्हणजे काय?
ब्ल्यू लिंक म्हणजे त्यांचं एक <clears throat> अ, हे आहे, फीचर आहे.
काय असतं एक्झॅक्टली ब्ल्यू लिंक?
फोनमध्ये पूर्ण गाडी डिस्प्ले होती तुमची, गाडीचा स्टेटस, गाडीचे लोकेशन फोनमधून ऑपरेट करू शकता तुम्ही.
ओके, बरं. म्हणजे प्रत्येक मॉडेल गाडीच्या top models
हां, top model I twenty पासून पुढे.
I I टेनला नाही.
आय टेनला नाही, ओराला नाही आहे.
आणि याचा काय फायदा होतो हे जे आपण करणार ब्ल्यू लिंक त्याचं? मोबाईल
ब्ल्यू लिंकचा फायदा मोबाईलमध्ये पूर्ण गाडी डिस्प्ले होती तुमची, गाडीचा स्टेटस, गाडीचे लोकेशन, गाडीचे हा लोकेशन पण
हम्म लोकेशन पण? म्हणजे मी समजा घेऊन गेली गाडी तर यांना पण कळणार का मी कुठे आहे?
सरांना दिसणार. हा, करंट लोकेशन कुठे आहे.
हा, वा, ग्रेट.
जरी तुम्ही वॅलेट मोडला समजा हॉटेल मॉलमध्ये गेले, पार्किंगला आपण की देतो, तुम्ही जेवायला बसले तरी ड्रायव्हर बाहेर गेला, तुम्ही एक स्पीड सेट करून दिली आणि एक लिमिट सेट करून दिली की फाय हंड्रेड मीटर्स नाही तर थ्री हंड्रेड मीटर्स, गाडी त्याच्या बाहेर जरी गेली तरी तुम्हाला हॉटेलमध्ये मेसेज येतो गाडी त्या एरियात नाही, बाहेर गेली.
हा हा येस हा हा. ओके. हा, अरे वा.
स्पीड सेन्सिंग आहे.
हा
स्पीडला तुम्ही सेट केला समजा एक फिफ्टी सिक्स्टी, त्याच्या जर पुढे गाडी नेली जोरात स्पीडला तरी मेसेज येतो की गाडी रसली चालवतोय आपण.
हम्म हा. ओके, सही बात है.
एक एरिया सेट केला एक तीन ते चार किलोमीटर, इन केस गाडी चोरीला गेली, काही झालं, तुमच्या एरियाच्या बाहेर गेली, रेड एरिया येतो रेड अलर्टमध्ये, त्याच्या बाहेर गाडी गेली की तुम्हाला मेसेज येतो चालू होतात की गाडी एरियात नाही आहे.
हम्म हा.
आणि तिथून लास्ट जे जिथपर्यंत गाडी जाईल, समजा मी तिथून घेतली शोरूमपर्यंत आणली, समजा पेट्रोल पंपावर थांबलो, हॉटेलमध्ये थांबलो, जिथं मी लास्ट स्टॉप करल तिथं गाडी टोटली बंद होणार.
हम्म हा. हा टोटली बंद होणार म्हणजे नाही समजलं मला.
टोटली बंद म्हणजे गाडी डायरेक्ट तिथंच लास्ट स्टॉप होणार बंद, परत तिथून पुढे स्टार्ट नाही होणार.
का?
विदाऊट कीची चोरी झाली असल्यावरती.
ओके, एकदा थांबवली की पुन्हा चालू नाही होणार.
हा, परत चालू नाही. मग जोपर्यंत तुम्ही नाही तर सर दोघं पण येत नाही तोपर्यंत गाडी परत स्टार्ट होत नाही.
<laughs> किती छान. हम्म हम्म चालू नाही होणार म्हणजे चोरू नाही शकत कोणी आपली गाडी.
नाही, कोणीच नाही.
सही बात है. तर मी युट्यूबवरती गाडीचा व्हिडिओ टाकला, त्यावेळेला मला मेसेज आला की तुम्ही गाडीचा नंबर का डिस्प्ले केला. Safety point of view I think लोक डिस्प्ले नाहीत करत नंबर.
बरोबर आहे.
पण मला मला नाही वाटत काही इश्यू असेल. म्हणजे एसी आपण कुठून पण गाडीचा चालू करू शकतो.
हो,
हम्म.
ओके.
हे रिमोटच असल्यासारखं.
रिमोट आहे.
हम्म.
हा
मोरमध्ये गेलो,
हम्म.
हा
गाडी start stop, lock unlock, lights on आणि लाईट्स हे तुम्ही कुठून पण ऑपरेट करू शकता.
हम्म.
गाडी स्टार्ट पण करू शकतो आपण.
स्टार्ट पण करू शकता, पण गाडी स्टार्ट होऊन ए सी कूलिंग होतो फक्त.
हम्म.
येस.
हां, हे कुठून पण असेल, समजा तुम्ही ऑफिसमध्ये असेल, गाडी घरी असेल
बाकी काय होत नाही.
हा
हम्म.
तिथून पण होतं ना. तुम्ही आउट ऑफ गेले फिरायला, गाडी घरी असेल
हम्म.
हा
तरी तुम्हाला गाडी स्टार्ट करून ठेवायची एक पाच ते दहा मिनटं,
हा
हम्म.
तुम्ही मोबाईल थ्रू चालू करू शकता.
वाव, आउट ऑफ सुद्धा करू शकतो आपण हे.
लॉक हो, लॉक अनलॉकचा पण प्रॉब्लेम, लॉक अनलॉकचं पण तुम्ही समजा फ्लॅटमध्ये राहिला असतील,
काय टेक्नॉलॉजी आहे यार ही. हां.
हम्म.
एट नाईन फ्लोअरवर जरी असेल किंवा कुठं गेस्टकडे गेले, त्यावेळेस वरती तुम्ही गेले, तुम्हाला लक्षात नाही गाडी मी लॉक केली नाही केली,
हम्म. हम्म.
नाही ह्याच्यावर.
हां हां.
विसरले, तुम्ही मोबाईल थ्रू पण लॉक अनलॉक करू शकता.
दिसायला लागलं ना गाडीचं.
हां, गाडीचा पूर्ण स्टेटस फोनमध्ये दिसतो.
आपण मॅन्युअली जरी चेक चेंज केलं तरी ते फोनवर दिसतं.
चेंज केलं तरी पण इथं दिसणार. तर ट्वेंटी टू फाय लो केलं, इथं रिफ्रेश केलं फक्त.
सही.
हम्म.
प्युरिफायरचं काय बोललात तुम्ही?
एअर प्युरिफायर आहे, लो झालं इथं.
हम्म. लो झालं.
ओके.
सेवन सिक्स्टी नाईनची रेंज आहे.
हम्म.
गाडी ऑन आहे, गाडी अनलॉक्ड आहे, ए सी चालू आहे, एअर प्युरिफायर चालू आहे.
हम्म.
वा.
इनबिल्ट आला एअर प्युरिफायर. आधीच्या गाड्यांना इथं स्क्रीन होते.
हा, इथे होता इथे.
हां, ते आता नवीन गाड्यांना इनबिल्ट दिलेले आहे.
हा, मी येस, मी म्हटलं ना तुम्हाला इथे स्क्रीन होती केतनच्या गाडीला, ती कुठे गेली स्क्रीन इथली?
ओके ओके. हम्म.
हे व्हेकल रिपोर्ट आहे. व्हेकल रिपोर्टमध्ये
तर इथे इनबिल्ट मिळालाय तो.
हम्म.
वाव.
ड्राईव्ह इन्फो डिटेल्स, याच्यात तुम्ही गाडी चेक करू शकता, डेट आणि टाईम वाईज गाडी कुठं गेली, कधी गेली, काय इथे टाईम येणार.
कधी कधी.
आजचं तुमचं सांगतो मी तुम्हाला. बघा, बोराडे वस्तीपासून तुम्ही निघाले, आकुर्डीत गेले होते.
हम्म. हम्म.
परत नंतर Lakshmi road, Tulshibaug, M I D C block road, दगडूशेठला गेलते तुम्ही, बरोबर.
yes, दगडूशेठला जाऊन आलोय आम्ही सकाळी सकाळी. आज चतुर्थी आहे ना, तो बाप्पा बसवायला गेलेलो गाडीत.
हां, वाकडेवाडीपाशी तिथून लक्ष्मी रोड, म्हणजे जिथे तुम्ही थांबता तिथून पुढं.
येस. हा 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 हा
आता तुम्ही इथं आले, इथून घरी ट्रॅव्हल केलं की इथून घरापर्यंत दाखवणार. जरी तुम्ही इथून समजा केसबी चौकात शॉपमध्ये कुठे थांबले, ते स्टॉप झाली गाडी, तिथून घरी गेले की मग ते दोन डायरेक्शन दाखवणार, त्यात दिसणार.
हा. वाव, काय टेक्नॉलॉजी आहे मस्त.
फॉल्टमध्ये आले,
म्हणजे मी माझं काहीच लपून नाही राहू शकणार यार.
इमर्जन्सी, तुम्ही आउट ऑफ गेले, फिरायला गेले कुठं काय, तुम्हाला जर मेडिकल प्रॉब्लेम आला,
एस ओ एस.
हम्म.
हा.
हॉस्पिटल लागलं, इन केस पोलीस स्टेशन लागलं, मेडिकल लागलं किंवा काय फ्युएल
हम्म.
एनी इमर्जन्सी काही.
पंप लागला, इन इमर्जन्सी कॉल केला, कॉल हुंडाईच्या मेन ऑफिसला जातो ब्ल्यू लिंकला, तिथून तुम्हाला कॉल येतो.
हा. कसा कॉल जातो तो जस्ट तिथे?
हे जस्ट प्रेस करायचं, कॉल लागला.
हा.
कॉल लागला, त्यांनी उचलला की सांगायचं तुम्ही लोकेशन त्यांच्याकडे पण असतं, पण तुम्ही पण एक थोडंसं क्ल्यू द्यायचं त्यांना की मी इथे इथे आहे, मला पुढं इमर्जन्सीसाठी पाहिजे, हॉस्पिटल असेल किंवा मेडिकल असेल, तर ते तिथलं नियर बाय लगेच गायडन्स तुम्हाला देतात की पुढच्या चौकात ते टर्न हे सांगतात.
हा. ओके. ग्रेट. हा.
सेम आर एस ए रनिंगमध्ये रोड साईड असिस्टन्स, चालू गाडीत ब्रेकडाऊन झाला, ॲक्सिडेंट, टायर रिलेटेड, बॅटरी,
रोड.
हम्म.
गाडी घासली, ठोकली, काय पण झालं,
हम्म.
हा.
हे बटन प्रेस केलं, आर एस एला कॉल जातो.
हम्म.
नियर बाय तिथला आर एस एची डीलरशिप असेल आपली, तिथून तुम्हाला टोईंगसाठी व्हॅन येते. आणि याचा अजून एक फॉल्ट आहे की तुम्हाला बाहेरून थर्ड पार्टी थ्रू फोन येतात, तीन हजार रुपये भरा, चार हजार रुपये भरा,
ओके. हा, येतात, आले मग.
हा.
ते काय घेऊ नका. हे तुमच्या इनवॉइस इन्शुरन्समध्ये इनबिल्टच असतं आपल्याकडेच.
कवर आहे. हम्म.
हे ब्ल्यू लिंक सपोर्ट आहे.
हम्म.
ब्ल्यू लिंक सपोर्टला पण फोन केला, इथं हे एक बटन आहे आणि स्टेरिंगवरचं हे बटन आहे.
Please say the P O I name.
हम्म, हम्म, हम्म.
बटन प्रेस केलं, open sunroof,
होतं.
Opening the sunroof.
Wow, command वरती आहे हे. सही बात है. आता क्लोज पण होणार ना?
close sunroof.
Great.
त्याच्यात कमांड्स आहेत. हे बटन प्रेस केलं, इथे कमांड्स आहे.
Some available commands are listed below.
destination, Contacts, call, मॅडमचं नाव जे मोबाईलमध्ये सेव्ह असेल, Call नाव घेतलं की कॉल लागेल.
In this screen, voice commands are not recognized.
व्हेकल कंट्रोलमध्ये A C on off, sunroof आत्ता आपण केलं. रिअर विंडो डिफॉरेस्टर आहे. ह्याच्यामध्ये वेदर, स्पोर्ट्समध्ये क्रिकेट आणि फुटबॉलचे लाईव्ह स्कोअर कळेल.
Thank you. आवाज. तर तुम्ही पाहिलं, एवढे सारे फीचर्स आहेत या कारमध्ये. ओ my God. तरी म्हटलं एवढे पैसे का घेत आहेत हुंडाईवाले. छान आहे, एकदमच छान आहे कार. आत्ता खरी समजतीय हळूहळू. प्रॉब्लेम फक्त माझा होणार आहे समजण्यासाठी. जस्ट मी गिअर समजून घेतलेत, आता बेसिक चालवायला शिकेन. म्हणजे मला असं वाटायला लागलंय ना की नाही का पुन्हा माझं सगळं सुरू आहे पहिल्यापासून. इथं फुलं होती, अहो फुलं घ्यायची होती, गेली पाठी आता, जाऊ दे पुढं घेऊया आपल्या इथे. आणि आता निघालोय आम्ही घरी. त्यांनी खूप छान समजावून दिलं. हीच तर खासियत आहे कुंदनवाल्यांची, अगदी सर्व्हिस यांची एक नंबर आहे, स्मूथली आहे, एकदम भारी आहे. तर पाहिलं तुम्ही की खूप साऱ्या गोष्टी त्यांनी ऍक्टिव्हेट करून दिल्या आहेत आत्ता. तर तीन वर्षासाठी ना ब्ल्यू ब्ल्यू लाईन ना, Sorry sorry blue link हे तीन वर्षांसाठी आता फ्री आहे.
Blue link.
आणि त्यानंतर ते बोलले की रिचार्ज करावा लागणार. हे मात्र मला आवडलेलं नाहीये. फ्री पाहिजे ना लाईफ टाईम. आता दोन हजार सत्तावीस पर्यंत फ्री आहे. खरं सांगू का, मी माझ्या आय टेनला मिस करतेय. म्हणजे ना मला कधी गाडी चालवीन असं झालंय. तर रोज रोज कार चालवायची सवय होती. मी कोणत्या ना कोणत्या कामासाठी मी गाडी काढायचीच. म्हणजे मी जरी व्हिडिओ नसले बनवत, म्हणजे खूप कमी व्हिडिओजमध्ये मी ते दाखवलं होतं, पण मी खूप खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी कार काढायची. तितकी सवय झाली होती मला की आता ना एकदम वेगळं फील व्हायला लागलंय. पहिल्यापासून सुरुवात ना अगदी. चला जाऊ द्या, खूप भारी वाटतंय हे सुद्धा. आणि शिकेनच लवकरच, तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. सगळ्यात पहिलं मी आता सोमवारी ना पहिलं आर टी ओला जाणार आहे आणि फॉर्म सबमिट करून लर्निंग लायसन करून घेते. आणि आहोंची इच्छा आहे की क्रेटा ही तू लायसननीच चालव, म्हणजे विथ लायसनच घे गाडी हातात. तोपर्यंत पहिल्यांदा जरा मोकळ्या रोडवरती मी प्रॅक्टिस करून घेते. आणि आज sankashti chaturthi आहे, तुम्ही पाहिलंच सकाळपासून, म्हणजे दुपारचं मी काही शेअर नाही केलं कारण दुपारी फक्त आरामच झाला, कामं झाली बाकीची घरातली सगळी. आता संध्याकाळी मोदक करायचा प्लॅन आहे, पण उकडीची नाही, तळून करणार आहे आज मी मोदक. चालतील ना हो?
येस.
का वेगळं काही हवंय?
नाही नाही.
आणि अजून काय मोदक असेल तर दुसरं काय? दुसरं काय?
काय नाही, काही चालेल साधं.
चलो.
डिसाईड केलं होतं की मोदक तळून करेन. कढईसुद्धा मी काढून ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही बाजूला लोखंडाची ही मधली छोटीशी. पण ऐन वेळेला मी तळायचा प्लॅन कॅन्सल करून मोदक उकडून घेतलेले आहेत. हां, पण उकड ही तांदळाची नाही आहे आज, तर गव्हाची आहे. गव्हाच्या पिठांचे मोदक आहेत जसे गावाला बनवतात. सोबतीला मी थोडासा बिर्याणी राईस वापरून इकडे खिचडी भात बनवलेला आहे, कारण फक्त मोदकांनी आहोंचं पोट नाही भरणार मला माहिती आहे. मोदक चांगले झाले होते, सारण वगैरे टेस्टी होतं, पण थोडेसे कडक वाटले मला. तर असा होता हा आजचा आमचा दिवस. तर चला आरती करून आता आम्ही जेवण करून घेतो. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.